नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं एकदा पुन्हा खूप खूप स्वागत. आज आपण इथे परवळची भाजी बनवणार आहोत. ही परवळची भाजी या सीझनमध्ये उन्हाळा सुरू झाला की बाजारात परवळ मिळायला लागतात आणि सीझनप्रमाणे ज्या ज्या भाज्या मिळतात त्या आपण खाल्ल्या तर आपल्याला शरीराला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. त्यामुळे आवर्जून ज्या सीझनमध्ये जी भाजी उपलब्ध असेल ती नक्की करून खावी. आता ही भाजीची आपण रेसि ह्याच्यासाठी आपण ही आता जसे आपण तोंडली चिरतो तसे ह्याला पातळ अगदी याचे चिरायचे आहेत का. भाजी सगळी चिरून झालेली आहे. जे कोवळे कोवळे होते ते मी बियासकट घेतलेले आहे आणि जे जून झाल्या होत्या बिया ते बघा हे अशा मी काढून टाकलेले आहे त्याच्यातून. हे आणि ही सालासकटच घ्यायची आहे. सालातच्या खूप सगळे विटॅमिन्स असतात जे आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी आहेत आणि उन्हाळ्यात तर अगदी आठवड्यातून तुम्ही एकदा तरी ही भाजी आवर्जून करा. आणि जर चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा महत्त्वाच्या टिप्स सकट तुम्हाला भाज्यांचे, पदार्थांचे, रेसिपीजचे नोटिफिकेशन येत राहतील. चला आता आपण भाजीचे फोडणी टाकूया. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तुम्ही अशी कढईत पण बनवू शकता, डायरेक्ट भांड्यामध्ये वर झाकण ठेवून पाणी ठेवून, पण कुकरमध्ये अगदी दोन मिनिटात एका शिटीमध्ये ही भाजी होते. तेल तापत ठेवूया आपण. राई, जिरं, कढीपत्ता आणि हा एक कांदा मी घेतलेला आहे चिरून, तो टाकायचा. हिंग, आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या मी असं तोडून टाकते. ही भाजी आपण अगदी कमीत कमी मसाल्यात बनवणार आहोत, म्हणजे भाजीची मूळ चव आपल्याला चाखायला मिळेल. जास्त भरमसाठ मसाले टाकले की काय होतं, भाजीची खरी चव आपल्याला मिळत नाही. तर ह्यात मी हळद टाकते. आता मी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे गरम हा मसाला लाल अगदी देतानाच टाकायचा आहे. आणि हे धणे जिरे पावडर, उन्हाळ्यामध्ये धणे जिरे पावडरचा जास्तीत जास्त उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला गरमी जास्त नडत नाही. तर यातच मी मीठ टाकणार आहे आणि ही भाजी याच्यात टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकते मी आणि किंचित पाणी टाकायचं आहे. अगदी सुकीच भाजी बनवायची ही आपल्याला, त्यामुळे फक्त वाफ धरेल इतकंच पाणी टाकायचं, दोन ते तीन चमचे, आणि कुकर बंद करायचं आहे. आता एक शिटी झालेली आहे, आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर भाजी काढूया. हे बघा कशी मस्त एकदम, आपण अगदी एक चमचा पाणी टाकलं होतं तरी भाजी अगदी मस्त गरगरीत शिजलेली आहे आणि खूपच कमी मसाले वापरले होते, त्यामुळे भाजीचा ॲरोमा इतका सुंदर आलेला आहे ना, अगदी वासानेच त्याचं अगदी भूक खवळल्यासारखं झालेलं आहे. नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली तुमची भाजी ही. आणि या सीझनमध्ये आठवड्यातून एकदा तरी ही भाजी, परवळची भाजी खा, आरोग्यासाठी खूपच फायदेकारक आहे. असेच मस्त खा, स्वस्थ राहा आणि राजीज होममेड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.